नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, अनेक लोकांचा एक प्रश्न असा होता की देवघरामध्ये ते जे निरंजन लावतात, दिवा लावतात, त्या दिव्याच्या वातीमध्ये किंवा ज्योतीमध्ये वेगवेगळे आकार तयार होतात, तर हे काय संकेत असतात हा त्यांचा प्रश्न आहे. आता यातले सर्वप्रथम पहिल्या दोन इमेज मी माझी शिष्या, राहुरीची शिष्या राधा जंगले यांच्या मंदिरामध्ये झालेले आहेत आणि यानंतरच्या 5 ज्या इमेज आहेत त्याही माझी दुसरी शिष्या मनीषा पाटोळे सातारा यांच्या मंदिरात झालेले आहेत. हे वेगवेगळे आकार पाहून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. हे प्रत्यक्ष त्यांच्या मंदिरात झालेले आकार आहेत, ही काही मी इमेज घेतलेली नाही. तर पहिला प्रश्न असा निर्माण होतो की हे असे आकार का निर्माण होतात आणि त्याचे संकेत काय आहेत. आता अनेक वेळेला त्रिशूळ निर्माण होतं, चंद्रकोर निर्माण होती, अष्टदल म्हणजे कमळाच्या अष्टपाकळ्या तयार होतात, वेगवेगळे आकार तयार होतात, एक असं गोल प्रकारचं फूल तयार होतं किंवा आपल्या इष्टदैवताची मूर्ती देखील या ज्योतीमध्ये निर्माण होत असते. तर आता हे असं का होतं याविषयी आपण चर्चा करूया. सर्वप्रथम ज्या मंदिरामध्ये आपण हा दिवा लावत असतो त्या मंदिरामध्ये आपण आपल्या इष्टदैवतांची सेवा करत असतो, मंत्र म्हणत असतो, ग्रंथ वाचन करत असतो, विविध प्रकारचे व्रत करत असतो आणि एकंदरच तिथं एक पॉझिटिव्ह वातावरण निर्माण झालेलं असतं. परंतु सर्वांच्याच मंदिरात हे होत नाही. याचं कारण अनेक लोकांची भक्ती ही मनापासून असते, अगदी मनापासून. माझ्या या दोन शिष्य आहेत ना, अतिशय प्रामाणिकपणे त्या भक्ती करतात आणि त्यांच्या ह्या भक्तीचा मला गर्वच आहे. ज्या वेळेला आपल्या मंदिरामध्ये हे असं निर्माण होतं याचं मूळ कारण असं असतं की सर्वप्रथम तुम्ही जी भक्ती करताय, जी पूजा करताय, जी श्रद्धा ठेवताय ती तुमच्या <clears throat> इष्टदैवताला मान्य आहे, इष्टदैवत तुमच्यावरती खुश आहे.
आता हे इथं होण्याचं कारण काय, हे अग्नीमध्येच होण्याचं कारण काय, तर आपणास माहीतच आहे की अग्निदेवता आहे. अग्निदेवतेचा पण मूळ स्रोत हा सूर्यदेवता आहे. पण अग्नीचा त्याच्याहीपेक्षा जर मूळ स्रोत कोणता असेल तर शिवशंकराचा त्रिनेत्र हा अग्नीचा मूळ स्रोत आहे. अग्नी हे पंचमहाभूतामधील एक जबरदस्त शक्ती आहे. ज्या वेळेला तुमच्या अध्यात्माची शक्ती तीव्र होत असते, त्याचं व्हायब्रेशन तीव्र होत असतात आणि हे अग्नीला जाऊन मिळतात किंवा त्या परिसरामध्ये ते निर्माण होतात, त्यावेळेला हे चमत्कार घडतात. आता तुम्ही म्हणाल हे कसं काय, हे उदाहरण देऊन समजून सांगा. पहा, अग्नीच्या संपर्कात एखादी वस्तू आली तर त्याची शक्ती अनंतपटीने वाढत असते. आता उदबत्तीच्या पॅकेटमध्ये जर आपण उदबत्ती ठेवली आणि त्यातून बाहेर काढली तर संपूर्ण घरभर त्याचा सुगंध पसरत नाही. परंतु हीच उदबत्ती अग्नीच्या संपर्कात आल्यानंतर संपूर्ण घरभर त्याचा सुगंध दरवळतो. त्याच पद्धतीनं अग्नीच्या संपर्कात जर काही पवित्र व्हायब्रेशन किंवा निगेटिव्ह व्हायब्रेशन जरी आलं तर अग्नीमध्ये त्याचे काही बदल जाणवत असतात. हे अग्नीमध्ये ही शक्ती आहे. देवघरामध्ये पण अग्नी आहे आणि हाच अग्नी आपल्याला दहन देण्यासाठी सुद्धा वापरतात. अग्नी हा विसर्जनाचं प्रतीक आहे. अग्नी चांगल्या वाईट दोन्ही गोष्टींना स्वाहा करत असतो आणि ईश्वर ज्यावेळेला आपल्या शक्तीची प्रचिती देत असतो त्यावेळेला या अग्नीमध्ये असे वेगवेगळे आकार निर्माण होत असतात. शाक्त संप्रदाय असो, शैव संप्रदाय असो किंवा तुम्ही ज्या इष्टाची पूजा करताय, हा त्या अग्नीतून तुम्हाला वेगवेगळे संकेत देत असतो. जसे की मंदिरात बसल्यानंतर अचानक फूल पडणं, देवाच्या गळ्यातील हार खाली पडणं, किंवा त्या माझी शिष्य जी सातारची आहे मनुष्य पाटोळे यांनी मला एक फोटो पाठवला होता की त्यांनी देवघरामध्ये फुलं वाहिली होती एकाच वेळेला आणि स्वामी समर्थांच्या फोटोलासुद्धा ते फूल वाहिलेलं होतं. त्यांना असा चमत्कार जाणवला की एक का दोन दिवस, जवळजवळ एक दिवस किंवा 12 तास किंवा 24 तास असेल, त्या मंदिरातील सर्व फुलं सुकली होती, कारण एकाच झाडाची आणि एकाच वेळेला घातलेली होती. परंतु स्वामी समर्थांच्या फोटोला जे फुल घातलं होतं अजिबात सुकलं नव्हतं, जसंच्या तसं टवटवीत होतं. आणि त्यांनी मला फोटो पाठवला होता, मी प्रत्यक्षात पाहिलं आहे. हे संकेत देऊन ईश्वर तुमची भक्तीची व्याकुळता वाढवत असतो किंवा तो तुम्हाला सांगत असतो की अजून कर, अजून कर, अजून भक्ती कर, अजून शक्ती वाढव.
पुढच्या रस्त्यावरती मी तुला भेटणारच आहे. म्हणजे ईश्वर तो तुम्हाला भक्तीच्या उच्च अवस्थेमध्ये नेऊन तुम्हाला त्याचा साक्षात्कार घडवणार आहे. म्हणून या अशा वेगवेगळे चमत्कार घडवत असतात. दिव्यामध्ये जे वेगवेगळे आकार निर्माण होतात त्याच्या पाठीमागे ईश्वरीय शक्ती असते. तुमची भक्ती पूजा ईश्वरापर्यंत पोहोचत आहे. ईश्वर गुरु तुमच्यावरती खुश आहेत. आणि अनेक वेळेला अनेक लोकांचा असा अनुभव आहे, गुरूंच्या सान्निध्यात आल्यानंतर किंवा गुरुमंत्र घेतल्यानंतर सुद्धा मंदिरामध्ये अनेक चमत्कार घडतात. आता गुरुमंत्र काय असतो, तर गुरुनी तो सिद्ध केलेला असतो, गुरूंची शक्ती त्याशी जोडलेली असते आणि तो शिष्याकडे जात असतो, परत अजून त्याची शक्ती अधिकच वाढत असते. म्हणजे हे चमत्कार होत असतात. या चमत्काराकडे पाहत असताना यामध्ये तुम्ही अडकून नका पडू. ईश्वर केवळ तुमचा हौसला वाढवत आहे, तुमचा आत्मविश्वास वाढवत आहे भक्तीमधला, एवढंच त्याला महत्त्व द्या. कारण हे ईश्वरीय कृपेनंच होतंय, परंतु तुमचं अंतिम सत्य दिव्यातलं फूल बघणं नव्हे. ईश्वर फक्त तुम्हाला प्रोत्साहित करतोय की अजून चालू ठेव, चालू ठेव, कुठेही तू हारू नको, कुठे निराश उदास होऊन बसू नको. म्हणून ईश्वर काय करतोय, तुमचा उत्साह वाढवण्यासाठी हे संकेत देत असतो. हे संकेत म्हणजे भक्तीची शेवटची अवस्था नाही किंवा आपल्याला इथं थांबायचंही नाही, हे असंच चालत राहणार आहे. तुमची भक्ती जशी जशी वाढेल तसं तसं तुमच्या जीवनात प्रचंड अनुभव यायला चालू होईल. ज्यांनी ज्यांनी माझ्याकडून गुरुदीक्षा घेतलेल्या आहेत, जे आज माझे शिष्य आहेत, ते थक्क झालेत अक्षरशः की त्यांचे अनुभव सांगून सांगून. ते अनुभव मी इथं सांगू शकत नाही. अध्यात्मातले काही अनुभव गुप्त असतात, ह्या काही किरकोळ गोष्टी होत्या म्हणून सांगितल्या. तर हे होतच राहतं. आपल्याला इथं अडकायचं नाही, इथं थांबायचं नाही, एवढ्याच खुश होऊन जायचं नाही. आपल्याला फुल पाहायचं नाही दिव्यातलं, आपल्याला साक्षात ईश्वरालाच पाहायचं आहे. आणि तिथपर्यंत आपला हा प्रवास आहे. आणि या प्रवासात तुम्ही कुठं थकू नका, नाराज होऊ नका, तुमचं प्रोत्साहन वाढलं पाहिजे. म्हणून ईश्वर असे वेगवेगळे चमत्कार करत असतो. तसेच दर महिन्यामध्ये आपण ध्यानयोग शिबिर घेत असतो. दर महिन्यामध्ये प्रत्येक रविवारी असतो. आणि ध्यानयोग शिबिरामध्ये भक्तीच्या खऱ्या अवस्था शिकवल्या जातात, ध्यानाच्या खऱ्या अवस्था शिकवल्या जातात. इथून गेल्यानंतर भक्तीमध्ये मन रमतंच रमतं आणि ह्यात बरंच काय होत असतं. आता त्याच्याविषयी मी व्हिडिओ बनवलेले आहेत. आता डिसेंबर महिन्यातील अंतिम ध्यानयोग शिबिर 31/12/2023 रोजी आहे. हे शिबिर 11 ते 5 आहे. सातारा शहरापासून 30 किलोमीटर अंतरावरती आहे. याचा पत्ता तुम्हाला दिला जाईल. याची फी 1,500 रुपये आहे. वारंवार फोन करून विचारू नका आणि या शिबिराला अवश्य या. खूप चांगले बदल होत असतात.
माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा.